नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जिल्हा परिषद सिओंच्या दालनात सुकापूरवाडी ग्रामस्थांचे विद्यार्थ्यांसह ठिय्या आंदोलन. विविध मागण्यांसाठी ब्राह्मण समाजातर्फे धरणे आंदोलन. विद्यार्थ्यांच्या प्रभात फेरीने उपस्थितांचे मने जिंकली. शिक्षक सेनेतर्फे भजने आंदोलन आणि रखडलेल्या रस्त्याचे काम त्वरित पूर्ण करावे, ग्रामस्थांची मागणी. आता पाहूया बातम्या विस्तारानं. मोडकळीस आलेल्या जिल्हा परिषद शाळेची इमारत तात्काळ दुरुस्त करून तिचं नव्यानं बांधकाम करावं या मागणीसाठी सुकापूरवाडी ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांसह जिल्हा परिषदेच्या सिओंच्या दालनात मंगळवारी ठिय्या आंदोलन केलं. या संदर्भात ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी यांना कळवले आहे. जिल्हा परिषद शाळा सुकापूरवाडीची येथील इमारत ही जीर्ण झाली आहे. त्यामुळे विद्यार्थी मंदिरात बसून शिक्षण घेत आहेत. विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला असून इमारत केव्हाही कोसळू शकते. या भीतीपोटी पालक विद्यार्थ्यांना शाळेत पाठवत नाहीत. त्यामुळं पंधरा ऑगस्टपूर्वी याबाबत कार्यवाही न झाल्यास पंधरा ऑगस्टपासून आमरण उपोषणाचा इशारा ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आला आहे. समस्त ब्राह्मण समाजाच्या उन्नतीसाठी भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ लवकर स्थापन करावं या आणि इतर मागण्यांसाठी सकल ब्राह्मण समाजातर्फे मंगळवारी धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी स्वप्नील पिंगळकर, योगेश जोशी, मोहन कुलकर्णी, शैला बंगाळे, सुप्रिया कुलकर्णी यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिनांक तेरा ते पंधरा ऑगस्ट या काळात सर्वांनी घरी तिरंगा ध्वज लावावा यासाठी हर घर तिरंगा अभियान जनजागृती रॅली आज काढण्यात आली. जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी या रॅलीला हिरवी झेंडी दाखवली. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महानगरपालिका आयुक्त तृप्ती सांडभोर यांची प्रमुख उपस्थिती होती. या रॅलीत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी उपस्थितांची मने जिंकून घेतली. तेरा ते पंधरा ऑगस्ट या काळात सर्वांनी घरी तिरंगा ध्वज फडकावा या अनुषंगानं सदरील रॅली काढण्यात आली होती. यावेळी अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या रॅलीमध्ये महानगरपालिका आयुक्त मिनीनाथ दंडवते, अतिरिक्त जिल्हाधिकारी प्रताप काळे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक यशवंत काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
शिक्षकांच्या प्रलंबित मागण्या तात्काळ पूर्ण कराव्यात यासह इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेतर्फे मंगळवारी भजन आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधण्यात आलं. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना या संदर्भात निवेदन सादर करण्यात आलं आहे. यावेळी विभागीय कार्याध्यक्ष बाळासाहेब राखे, जिल्हाध्यक्ष गुलाब हरकळ, सायस चिलगर, दिगंबर मोरे यांच्यासह शिक्षकवृंद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मौजे लोहरा ते मंगरूळ या रखडलेल्या रस्त्याचे काम त्वरित सुरू करून ग्रामस्थांना न्याय द्यावा या मागणीसाठी भोसा, लोहरा, पोहंडूळ येथील ग्रामस्थांनी उपोषण सुरू केले आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.